आदिवासी विद्यार्थ्यांच्या शाळेच्या दाखल्यावर हिंदू शब्दाची नोंद करू नये, फक्त जमातीची नोंद करण्याचे गटशिक्षण अधिकारी शहादा यांचे आदेश. धर्मापेक्षा संविधान मोठे, सुशील कुमार पावरा. अनुसूचित जमातीच्या विद्यार्थ्यांच्या इयत्ता पहिलीत दाखल नोंदीत व शाळा सोडल्याच्या दाखल्यावर हिंदू शब्दाचा उल्लेख करू नये, फक्त जमातीचा उल्लेख करा, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून गटविकास अधिकारी व गटशिक्षण अधिकारी, पंचायत समिती शहादा यांच्याकडे दिनांक 8 जुलै 2025 रोजी निवेदनाद्वारे करण्यात आली. त्या निवेदनाची दखल घेऊन गटशिक्षण अधिकारी शहादा यांनी सर्व मुख्याध्यापक, जिल्हा परिषद शाळा शहादा तालुका यांना दिनांक 21 जुलै 2025 रोजी एक आदेश काढला आहे. या आदेशात म्हटले आहे की महाराष्ट्र शासन निर्णय 12 जानेवारी 2000 नुसार अनुसूचित जमातीच्या विद्यार्थ्यांच्या शाळेच्या दाखल्याच्या नोंदीत व शाळा सोडल्याच्या दाखल्यावर हिंदू शब्दाचा उल्लेख करू नये, फक्त मूळ जातीचा स्पष्ट उल्लेख करावा. आदिवासी विद्यार्थ्यांच्या शाळेच्या नोंदीत काही शाळेचे मुख्याध्यापक हे आपल्या मनाने आदिवासी पालकांच्या अज्ञानाचा गैरफायदा घेऊन हिंदू शब्दाचा उल्लेख करत होते. त्यावर बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून आक्षेप नोंदवत एक तक्रार दाखल करण्यात आली होती. तक्रारीनंतर संबंधित मुख्याध्यापक यांनी आदिवासी विद्यार्थ्यांच्या नोंदीत हिंदू शब्द न लिहिता फक्त जमातीची उल्लेख करायला सुरुवात केली. आदिवासी पालकांना आम्ही जाहीर आवाहन करतो की आपल्या मुलांच्या शाळेतील नोंदीत धर्माचा उल्लेख करू नये, फक्त जमातीचा उल्लेख करावा. जर कोणी मुख्याध्यापक ऐकत नसेल, त्याच्या मनाने धर्माची नोंद करत असेल तर बिरसा फायटर्सकडे संपर्क साधावा. गटशिक्षण अधिकारी शहादा यांचे आम्ही आभार मानतो. भारत देशाचा कारभार हा संविधानाने चालतो, धर्माने नाही. धर्मापेक्षा संविधान मोठे आहे, ही लेखणीची संविधानिक जीत आहे, अशी प्रतिक्रिया बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा यांनी दिली.
आदिवासी विद्यार्थ्यांच्या इयत्ता पहिली दाखल नोंदीत व शाळा सोडल्याच्या दाखल्यावरती हिंदू शब्दाचा उल्लेख करू नका, फक्त जमातीचा उल्लेख करावा, अशी मागणी आम्ही माननीय गटविकास अधिकारी पंचायत समिती शहादा व माननीय गट शिक्षणाधिकारी पंचायत समिती शहादा यांच्याकडे आमच्या बिरसा फायटर संघटनेतर्फे मागणी केली होती. महाराष्ट्र राज्य आदिवासी विकास विभाग शासन निर्णय 12 जानेवारी 2000च्या आदेशानुसार आदिवासी विद्यार्थ्यांच्या शाळा सोडल्याच्या दाखल्यावरती हिंदू धर्माचा उल्लेख करू नये, फक्त जमातीचा उल्लेख करावा, असं स्पष्ट नमूद करण्यात आलेलं आहे. परंतु आमच्या आदिवासी पालकांच्या अज्ञानाचा गैरफायदा घेऊन काही मुख्याध्यापक हे आमच्या या खानदेश भागामध्ये शाळेच्या दाखल्यावरती हिंदू पावरा, हिंदू भिल, हिंदू कोकणा, हिंदू कोकणी असा सर्रासपणे उल्लेख करतात. तर हा उल्लेख अतिशय चुकीचा आहे. याबाबत आम्ही आक्षेप नोंदवला आणि निवेदन दिलं. निवेदन दिल्यानंतर माननीय गट शिक्षणाधिकारी यांनी यावरती आमच्या निवेदनाची दखल घेतली आणि सर्वच मुख्याध्यापक जिल्हा परिषद शाळा तालुका शहादा यांना निर्देश दिले आहेत, आदेश दिलेले आहेत की आदिवासी विद्यार्थ्यांच्या शाळेच्या नोंदीमध्ये हिंदू धर्माचा उल्लेख करू नये, फक्त स्पष्टपणे मूळ जातीचा उल्लेख करावा असं त्यांनी पत्र काढलेलं आहे. म्हणून माननीय गटशिक्षणाधिकारी शहादा यांचा आम्ही संघटनेतर्फे जाहीर आभार मानतो, धन्यवाद देतो आणि पालकांना सुद्धा जाहीर आवाहन करतो की अशा पद्धतीने शाळेच्या आपल्या मुलांच्या दाखल्यावरती जर एखादा मुख्याध्यापक धर्माचा उल्लेख करून चुकीची नोंद करत असेल तर त्याचा तुम्ही तिथल्या तिथं विरोध करा. तो मुख्याध्यापक जर ऐकत नसेल तर आमच्या बिरसा फायटर संघटनेशी संपर्क साधा आणि हे जे काय चुकीच्या नोंदी होत आहेत त्याच्या विरोधामध्ये आपण एकजुटीने लढूया. ही जी जीत आहे ही आपली संविधानाची जीत आहे, धर्माच्या विचाराच्या विरोधामधली ही जीत आहे. देशाचा कारभार संविधानानुसार चालतो, धर्मानुसार चालत नाही. म्हणून ही आपली लेखणीची एक जीत झालेली आहे. याच्यापुढे सर्वात ज्या काही नोंदी होतील ते नोंदी धर्मानुसार होणार नाही, तर त्या जमातीनुसारच व्हाव्यात अशी आम्ही मागणी करत आहोत. जय बिरसा, जय आदिवासी, जय संविधान.
24 live Maharashtra news bureau, Nashik.